पाच दहा मिनिटं घालायला राहतो, दाबून धरले जातं आता.
नमस्कार, baramati live YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
थोडं
आज आप- आपण आलेलो आहोत कारखेल गावामध्ये, बारामती तालुक्यातील कारखेल या गावी. कारखेल या गावी दरवर्षीप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी या दिवशी शिवजन्म महोत्सव या ठिकाणचे तरुण मंडळ मोठ्या उत्साहात साजरा करीत आहे. तर या ठिकाणी शिवजन्म महोत्सवाच्या स्थळी आपण आलेलो आहोत. येथील युवकांशी आपण संपर्क साधत आहोत. तर या ठिकाणी अ, युवा नेते आपल्याला आज शिवजन्मी महोत्सवाबद्दल थोडेसे त्यांचे मनोगत व्यक्त करतील. तर तुम्हाला जरांगे पाटलांच्या आरक्षणासाठी मराठा समाज महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात एकवटला होता. त्याच्यानंतर ही शिवजयंती आलेली आहे. ते अनुषंगाने आपण आजच्या शिवजयंतीबद्दलच्या आपल्या भावना काय काय आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी काही चार वाक्य आपण काय बोला.
खाली जरांगे पाटलाच्या आंदोलनानंतर मराठा समाज पूर्ण अख्खा महाराष्ट्रभर एकवटला आहे. महाराष्ट्र स- म- अख्ख्या पूर्ण महाराष्ट्रात एकवटल्यामुळं मराठा समाजाला आरक्षणाची अपेक्षा नव्हती, पण जरांगे पाटलाकडून अपेक्षा त्यांनी पूर्ण केली. त्याबद्दल त्यांचं आमच्या समाजातर्फे, कारखेल गावच्या तर्फे अभिनंदन करतो आणि जाहीर पाठिंबा देतो कारखेल.
धन्यवाद. आता त्या जोडीला अतिशय कमी वयापासून कारखेल गावात शिवजन्म महोत्सवामध्ये नेहमी अग्रस्थानी असणारे युवक या ठिकाणी शिवजन्म महोत्सवाबद्दल आपल्या भावना व्यक्त करीत आहेत. आ, आ, सचिन शेठ, याबद्दल आपल्या भावना काय आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचवतात.
जय जि जय जिजाऊ, जय शिवराय. सालाबादप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी दरवर्षी आम्ही नेहमीप्रमाणे जयंती साजरी करतो. ह्या वर्षी बी मोठ्या उत्साहात आम्ही शिवजयंती साजरी करत आहोत.
धन्यवाद. त्यांनी वेळात वेळ काढून दे- आमच्या बारामती लाईव्ह चॅनलसाठी थोडा वेळ दिला, त्या सर्वांचे धन्यवाद. आणि पुन्हा एकदा जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शंभूराजे.